हूँ मैं गली गली बहार की, बस एक शाम जुल्फ की. नाटकाशिवाय मी जगणं शक्यच नव्हतं आणि तीच अट पहिल्यांदा होती माझ्याकडे.
मीच त्याला विचारलं की तू माझ्याशी लग्न करणार आहेस का, तरच मी तुझ्याशी बोलीन. आणि तेव्हा एकच माहिती होतं की लग्न झालं की ऑफिशियली मी ह्याच्याशी बोलू शकते.
काय अट आहे. रीमाताईंबरोबर तुमचे कधीच असे सूर जुळले नाहीत, पण त्या नाटकामध्ये कधी हे कसं कुठून येतं म्हणजे आम्ही नाही करणार सर काम तसं.
न- तसं नाही, म्हणजे तसं करायला पाहिजे ना. नाटक चालतंय तर करायला पाहिजे तुम्ही ना. एक नाटक चाललं ना, पन्नास जणांची पोटं भरतात.
बरोबर.
संपलं.
आमचे हे आमची ही. दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
तो आज मुझसे क्यों मिलने की जरूरत पड़ गई और ये कहानी मुझे क्यों सुना रही हो?
तुम्हारे हस्बैंड ने हमारी मैडम के साथ एक डील किया और अग्रीमेंट भी साइन किया था। चौबीस घंटे हैं तुम्हारे पास। I guess इतना काफी होता है।
तो इसका मतलब ये थोड़ी है कि वो जोर जबरदस्ती करेगी, धमकी देकर जाएगी.
किसी की जिम्मेदारी को याद दिलाना कोई धमकी नहीं होती है।
चौबीस घंटे की मोहलत देना धमकी ही कहलाता है मैडम. आप उसे मेंटली टॉर्चर कर रही हैं. हैरेसमेंट का चार्ज लग सकता है आप पर.
Ramsey House, the fantasy world.
प्रत्येक रविवार रात साढ़े आठ बजे डीडी नॅशनल पर.
नमस्कार, मी कोमल गवस, गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. कधी कधी आवड म्हणून तर कधी समाजहित लक्षात घेऊन शिक्षण, तंत्रज्ञान, शेती अशा विविध क्षेत्रात समाजोपयोगी कार्य घडत असतं. मग ती गटशेती असो, पाण्याविषयक एखादा प्रकल्प असो किंवा एखादा व्यवसाय असो, यामुळे अनेकांच्या आयुष्यात परिवर्तन घडून येतं. आजच्या भागात अशीच काही प्रेरणादायी कार्य आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची छोटीशी झलक. रेंट्री फाउंडेशनच्या उपक्रमामुळे पुण्यातल्या साखर गावात सौर ऊर्जेवर चालणाऱ्या वॉटर एटीएम मधून शुद्ध आणि स्वच्छ पाणी उपलब्ध. अकोलामधल्या चांदूर गावातल्या शेतकऱ्यांनी शंभर एकरहून अधिक शेतात सेंद्रिय पद्धतीनं केली भाजीपाल्याची लागवड.
धनगर समाजाला स्थिर आयुष्य देण्यासाठी बुलढाण्यातल्या दादाराव हटकर यांनी सुरू केला बंदिस्त मेंढीपालनाचा व्यवसाय, शेतीतही राबवले विविध प्रयोग. साताऱ्यात महिलांनी महिलांसाठी उभारलं खास वुमेन स्पेशल हॉटेल, हॉटेलचा सर्व कारभार महिलांच्या हाती. आणि जळगावमधल्या शेंदुर्णी इथल्या जगताप कुटुंबियांनी साकारलेलं चंदन लेपाचं यंत्र थेट केदारनाथ मंदिरात. पुणे जिल्ह्यातल्या वेल्हे तालुक्यातलं साखरगाव एकेकाळी गढूळ आणि अस्वच्छ पाणी हेच वास्तव होतं. मात्र रेंट्री फाउंडेशनच्या समाजहिताच्या उपक्रमामुळे आता गावकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणाऱ्या वॉटर एटीएमद्वारे शुद्ध आणि स्वच्छ पिण्याचं पाणी सहज मिळू लागलं आहे. जाणून घेऊयात या वॉटर एटीएम विषयी.
राजगडाच्या पायथ्याशी असलेल्या साखर गावात राहतात दीडशे कुटुंब, सुमारे आठशेच्या आसपास लोकसंख्या. पिण्यासाठी उपलब्ध पाणी विहिरीतून किंवा नदीमार्गे येत असलं तरी ते गढूळ आणि अस्वच्छ असल्यानं ग्रामस्थ वारंवार आजारांना बळी पडत होते. हा प्रश्न ओळखून रेंट्री फाउंडेशननं गावासाठी सौर ऊर्जेवर चालणारं वॉटर एटीएम बसवलं. एका टॅपच्या माध्यमातून नागरिकांना सहज वीस लिटर शुद्ध पाणी मिळू लागलं आहे.
या नऊ गावांमध्ये खूप जास्त पाऊस पडत असल्यामुळे जे पिण्याचं पाणी आहे ते पिण्याचं पाणी गढूळ येत आहे आणि त्यामुळे लोकांना पिण्याच्या पाण्यासंदर्भात खूप समस्या आहेत. त्यामुळे रेंट्री फाउंडेशन या संस्थेने अशा पद्धतीचे पाणी फिल्टर जे आहेत हे नऊ गावांमध्ये दिलेले आहेत. या पाणी फिल्टरला सोबत सोलर सिस्टीम पण जोडलेली आहे. जेव्हा कधी लाईट जाते तेव्हा लाईट गेल्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या या सुविधेमध्ये व्यत्यय येत नाही. सोलरवरती त्यांना पिण्याचं पाणी भेटतं.
या यंत्रणा केवळ एक किलोवॅट सौर ऊर्जेवर चालतात, त्यामुळे विजेचा खर्च लागत नाही आणि पर्यावरणस्नेही तंत्रज्ञानाचा वापरही होतो. आतापर्यंत या उपक्रमाचा पाच ते सहा हजार नागरिकांना लाभ मिळाला आहे.
दिवसातून दोन तीन वेळा पाणी भरतो. परत ह्या कार्डच्या पैशाने आम्ही फिल्टरचं मेंटेनन्स हे करतो. आम्ही आमच्या ग्रामपंचायततर्फे रेंटेला आमचा पूर्णपणे सपोर्ट असेल.
रेंट्री फाउंडेशननं वेल्हे तालुक्यातील एकूण नऊ गावांमध्ये अशी नऊ मशीन्स बसवली आहेत. त्यामुळे ग्रामस्थांना शुद्ध पाणी उपलब्ध होऊन आरोग्यात सुधारणा होत आहे.
आता इथं हे पाण्याची सोय झाली तर खूप आम्हाला चांगलं वाटतं आणि महिलांना पण वेळोवेळी आम्ही आमच्या उद्योगाला जात असतोय. पाणी पण स्वच्छ, कुठला आजार ना पसर ना, कुठं काही झालेलं नाही, आम्ही व्यवस्थित आहे.
या मशीनमुळे महिलांना आता पाणी आणण्यासाठी लांब जावं लागत नाही. वेळ वाचून त्यांना इतर कामांसाठी हातभार लावता येतोय. घराघरात समाधानाचं वातावरण आहे.
गावातल्या लोकांना सगळ्यांना शुद्ध व स्वच्छ पाण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. तर ते त्याच्यामध्ये जे सुरुवातीला आधी पाण्याचा जो प्रॉब्लेम होता इथं गावामध्ये, गढूळ पाणी यायचं, लोकांना आरोग्याच्या समस्या उद्भवत होत्या, जो की आता पाण्याचं water A T M filter बसवल्यामुळं निश्चितच कमी झालेलं आहे या सगळ्या गोष्टी.
दोन हजार अठरामध्ये स्थापन झालेल्या रेंट्री फाउंडेशननं स्वच्छ ऊर्जा, जलसंधारण, पर्यावरण, उपजीविका आणि आरोग्य यावर महत्त्वपूर्ण काम केलं आहे. त्यात सर्वात नाविन्यपूर्ण ठरलेली ही वॉटर एटीएम यंत्रणा. आतापर्यंत तब्बल पंचेचाळीस लाख लिटर शुद्ध पाणी यामार्फत पुरवलं गेलं आहे. साखर गावातील पाणी एटीएममुळे ग्रामस्थांच्या आरोग्याला दिलासा मिळाला आहे. या उपक्रमामुळे स्वच्छ पाणी ही केवळ गरज नाही तर हक्क असल्याचा संदेशही ग्रामीण भागात पोहोचतो आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शेखर गौड, पुणे.
पारंपरिक शेतीला नवीन तंत्रज्ञानाची जोड देत अकोला जिल्ह्यातील चांदूर गावातील शेतकरी स्वावलंबी झाले आहेत. या गावातील शंभर एकरहून अधिक शेतात विविध भाजीपाल्याची लागवड केली जात आहे. गावातील सुमारे सत्तर टक्के शेतकरी शंभर एकरहून अधिक शेतात विविध भाजीपाल्याची सेंद्रिय पद्धतीनं शेती करत आहेत. म्हणूनच या गावाला भाजीपाल्याचं गाव म्हणून ओळख निर्माण झाली आहे. भाजीपाल्याची चांगली विक्री होत असल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक जीवनमानही उंचावलं आहे.
पारंपरिक शेती व्यवसायात विविध संकटांमुळे शेतकरी हवालदिल झालेला असताना अकोल्यातल्या चांदूर इथले शेतकरी मात्र सिंचनाची सुविधा मिळाल्यामुळे भाजीपाला मुबलक प्रमाणात पिकवून त्यामधून चांगलं उत्पन्न मिळवत आहेत. अकोल्याच्या भाजी बाजारात आवक होणाऱ्या मालापैकी तीस टक्के पालेभाज्यांची आवक ही एकट्या चांदूर गावातली असते.
आमच्या येथील शेतकरी ऐंशी टक्के या याच्यावर अवलंबून आहेत. नोकऱ्या फार कमी करतात मुलं, पण घरातील कुटुंब इतकं सुखी आहे. कमी शेती असल्यावरही उत्पन्न घेणं, भाजीपाला हे ते ते आमच्या वडिलोपार्जीपासून चालू आहे. आणि त्याला जोडधंदा म्हणजे दुधाचा, शहराला लागून दूध आणि भाजीपाला ताजा हा व्यवसाय आहे. आणि सर्वच प्रकारचे पिके घेतात, पालक, गोबी, मेथी, सांबार, भेंडी, ह्या आमच्या इथची परंपरा आहे शे शेतकऱ्यांची. त्यामुळे इथं इथला शेतकरी हा शेतीला धरूनच आहे आणि त्याला जोडधंदा दुधाचा पण आहे. जवळजवळ पन्नास साठ टक्के उत्पन्न हा याच्यात बेनिफिट आहे शेतकऱ्याला. दुसरं पीक घेतलं तर काही वाचत नाही, याच्यातच जास्त त्याला हे उत्पन्न मिळू शकतं.
अकोल्यामध्ये सोयाबीन आणि कपाशीचं उत्पन्न जरी जास्त प्रमाणात असलं तरी पावसाच्या कमी अधिक प्रमाणामुळे या शेतकऱ्यांनी भाजीपाल्याची लागवड सुरू केली. त्यामुळे या शेतकऱ्यांना आता जास्त नुकसान सहन करावं लागत नाही. चांदूर गावातल्या शेतकऱ्यांची तिसरी पिढी सुद्धा आता शिक्षण पूर्ण करून वडिलांसोबत सेंद्रिय शेती करण्यासाठी सरसावली.
मी इयत्ता पाचवी अस पाचवीत असतानापासून शेती करत आहे. आमची ही तिसरी पिढी आहे शेती करण्याची. आजोबा, बाबा आणि मी, आणि सोबत सोबत अभ्यास पण चालू आहे. शेतीपासनं तर ऑर्गॅनिक फार्मिंग करायची आहे, हा एक मोटिव्ह आहे आणि जास्त उत्पन्न घेऊन शेतक शेतकरी समृद्ध करायचा.
हे शेतकरी आपला भाजीपाला थेट व्यापाऱ्यांना न विकता शहरातल्या काही चौकांमध्ये किंवा काही चोखंदळ ग्राहकांकडेही विकतात. यामुळे त्यांच्या उत्पन्नामध्ये चांगलीच भर पडू लागली.
सोयाबीन म्हटल्यावर भाव काहीच नाही. चार हजाराची बॅग आहे आणि चार हजार भाव भेटून राहिला. त्याच्यानं आम्ही सोयाबीन कमी केलं. सोयाबीन आम्ही भाजीपाल्यावर जास्त जोर दिला. व्यापाऱ्याला विकण्याचं कारण असं आहे नाही आहे की कारण की आम्ही स्वतः विकतो हातानं माल. जो आमचा चाळीस आहे तो ती साठ जाते, वीस रुपये आम्हाला फायदा होते. त्याच्यामुळे आम्ही हातानं माल विकतो आणि दलालीत टाकल्यापेक्षा बा लोकायले बी ताजा माल भेटते. त्याच्यामुळे आम्ही हाताने विकतो. सकाळी सकाळ संध्याकाळी तोडतो, दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता दुकान लावतो आणि बारा एक वाजेपर्यंत माल विकतो पूर्ण.
नवीन तंत्रज्ञान वापरून चांदूरमधले शेतकरी शेती करून आता स्वावलंबी झालेत. त्यामुळे आसपासच्या परिसरातल्या शेतकऱ्यांनाही यापासून प्रेरणा मिळते. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
संघटनेचं काम करताना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ते गेले आहेत, त्याच्यामुळे एक प्रेम संबंध त्यांचा महाराष्ट्राशी आहेच.
जब नई जिम्मेदारी आई कि राजकीय क्षेत्र में काम करना है, तो उन्होंने तय किया कि मुझे मेरा राष्ट्र को अग्रसर बनाना.
महाराष्ट्र प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचा खूप अभ्यासही त्यांचा आणि यांच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर परिणामही खूप.
महाराष्ट्राला मोदींच्या रूपाने एक घरचा पंतप्रधान मिळाल्यासारखंच आहे.
देशाला अनेक महानायक देण्याच्या महाराष्ट्राच्या भूमीला मी कोटी कोटी वंदन करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्राशी असलेल्या नात्यांचे विविधांगी पैलू उलगडणारा माहितीपट महाराष्ट्र आणि मोदी एक अतूट नातं पाहायला विसरू नका. सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
अहो.
काय ग? अग
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बनला हा याची जोडीदार. अहो
काय ग अग,
काय हो,
कार्यप्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा,
गाठी जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. सतत फिरता आयुष्य जगणाऱ्या धनगर समाजाच्या आयुष्याला प्रकाशवाट दाखवली ती बुलढाणा जिल्ह्यात खामगाव तालुक्यातील हिवरखेड इथल्या दादाराव हटकर यांनी. पिढ्यानपिढ्या मेंढी पालनाचा व्यवसाय करणाऱ्या दादाराव हटकर यांनी स्थिर आयुष्य जगण्यासाठी शेती आणि शिक्षण महत्त्वाचं आहे हे ओळखून पिढीजात मेंढी पालन व्यवसाय त्यांनी बंदिस्त व्यवसायात परिवर्तित केला. याचा फायदा हिवरखेड परिसरातील सर्व धनगर समाजातील कुटुंबांना झाला आहे. जोड व्यवसाय म्हणून त्यांनी डोंगराळ भागात शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत तुरीचं वाण विकसित केलं आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना कृषीरत्न पुरस्कारासह विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. जाणून घेऊयात याविषयी.
धनगर समाजाचा मेंढपाळ हा पारंपरिक व्यवसाय आहे, ज्यामध्ये ते मेंढ्यांचे मोठे कळप घेऊन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जंगलामध्ये फिरतात, जेणेकरून जनावरांना योग्य चारा मिळेल. मात्र या व्यवसायामुळे धनगर समाज शिक्षण तसंच इतर सामाजिक सुविधांपासून लांब राहत असल्याने त्याची प्रगती होत नाही. हीच बाब ओळखून बुलढाणा जिल्ह्यात खामगाव तालुक्यातील हिवरखेडच्या डोंगराळ भागात दादाराव हटकर यांनी अर्धबंदिस्त आणि बंदिस्त मेंढी पालनाचा व्यवसाय सुरू केला. सन दोन हजार चारमध्ये खामगाव तालुक्यातील अतिदुर्गम अशा हिवरखेड आणि कोंटीच्या डोंगराळ भागामध्ये पंचरत्न नावानं बंदिस्त अर्धबंदिस्त मेंढी शेळी पालन फार्म सुरू केलं.
शेळीचं दूध, मेंढ्यांचं लोकरीचं तसंच शेळ्या आणि बोकडाचं मांस उत्पादन होऊन त्यांना आर्थिक उत्पन्न चांगलं तर मिळालंच, शिवाय गावातून होणारं स्थलांतर मोठ्या प्रमाणात थांबलं. सोबत धनगर समाजातील कुटुंबातील मुलं मुली शाळेत जाऊन शिक्षणाच्या प्रवाहात आली.
मेरा जो हाँ व्यवसाय है भेड़ बकरी पालने का, वो पीढ़ी जात हमारे पूर्वजों का है. और वो घूमते घूमते सब जंगल में घूमते घूमते रहते थे, गांव में नहीं रहते थे. तो उसमें शिक्षण नहीं होता था, बच्चों के नहीं शिक्षण नहीं होता था. वो देख के मैंने ऐसा निर्णय लिया कि अपन जब ऐसे घूमते रहेंगे तो अपने बच्चे कैसे पढ़ेंगे और अपना खाने का, पीने का, रहने का कुछ भी इंतजार होता नहीं, अपन करना क्या. मैंने ये सोच के दो हज़ार चार में ये अर्धबंदिस्त बंदिस्त वो फार्म खड़ा करे. ये आता मेरे बच्चे भी सब बच्चे बच्चा सब ग्रेजुएट हो गए, शिक्षण भी अच्छा हो गए और वो फार्म भी जागे पे है. तो वो अर्धबंदिस्त बंदिस्त वो चालू करे तो उसको भी इक्कीस साल हो गए चालू करने को, अभी अच्छा है.
संपूर्ण महाराष्ट्रात गावोगावी फिरून हटकर यांनी आपला प्रयोग सर्वदूर पसरलेल्या धनगर समाजाकरता सिद्ध करून दाखवलाय. तसंच मेंढरांची आणि शेळ्यांची भटकंती थांबल्यानं त्यांची प्रजनन क्षमता सुद्धा अधिक वेगानं विकसित होते. यासोबत जोड व्यवसाय म्हणून हटकर यांनी पपई, चिंच या वनस्पतींसह तुरीचं वाण विकसित केलं, ज्यामुळे शेतकऱ्यांना तूर पिकाचं अधिकचं उत्पन्नही घेता आलं. गावोगाव भटकंती करून मेंढपाळ व्यवसाय करणाऱ्या धनगर समाज बांधवांनी दादाराव हटकर यांच्या प्रयोगशील उपक्रमाचा आदर्श घेतल्यास त्यांना भावी जीवनात नक्कीच फायदा होऊ शकतो हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.
रोजच्या धकाधकीच्या जीवनातून महिलांना स्वतःसाठी निवांत वेळ मिळावा हा हेतू बाळगून सातारा इथं वुमन स्पेशल हॉटेल उभारण्यात आलं आहे. शहराजवळ पुणे बंगलोर राष्ट्रीय महामार्गालगत शेंद्रे या गावातील निसर्गरम्य परिसरात हे हॉटेल वसलं आहे. महिलांसाठी सुरक्षित, खाजगी आणि आनंददायी वातावरण उपलब्ध करून देणारं आणि विविध सुविधांयुक्त असं हे हॉटेल महिलांच्या पसंतीत उतरलं आहे.
साताऱ्यातलं कास पठार आणि परिसरातल्या नयनरम्य भागाला भेट देण्यासाठी दरवर्षी हजारो महिला पर्यटक येतात. या महिला पर्यटकांना केंद्रस्थानी ठेवून खास महिलांना समर्पित विमेन स्पेशल या हॉटेलची मुहूर्तमेढ रोवली प्रगती साळुंके यांनी. एकेकट्या किंवा समूहानं येणाऱ्या महिलांना सुरक्षित, खाजगी आणि प्रसन्न निवासाचा आनंद मिळवून देण्याच्या हेतूनं त्यांनी याची सुरुवात केली.
पश्चिम महाराष्ट्रातला हा असा पहिलाच उपक्रम आहे जिथे फक्त आणि फक्त महिलांच्याच गरजांचा विचार करून खास ठिकाण तयार करण्यात आलं आहे.
तर या लेकींसाठी एक अ, स्वतःची अशी हक्काची जागा नव्हती, तर ती हक्काची आणि अ, महिला केंद्रित असणारं हे आपण या ठिकाणी फॅमिली रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे, ज्याचं नाव आहे वुमन्स पॉईंट. मैत्री आणि मस्तीचा संगम, हॉटेल वुमन्स पॉईंट. या ठिकाणी मॅनेजमेंटपासून ते सर्व्हिसपर्यंत आणि क्लिनिंगपासून ते किचनपर्यंत सगळीच जे काही सर्व्हिस आहे ती महिलांकडून दिली जाते.
हे हॉटेल सातारा शहराजवळच्या शेंद्रे गावात निसर्गाच्या सान्निध्यात उभारलं गेलं आहे. विशेष म्हणजे या हॉटेलमध्ये फक्त महिलांनाच प्रवेश असल्यानं महिलांच्या मोकळेपणानं रंगलेल्या गप्पा इथे दिसतात. त्यांनी आराम करावा, पारंपरिक खेळ खेळावेत अशा उद्देशानं हॉटेलची रचना करण्यात आली आहे. सुरक्षेसाठी इथे अहोरात्र सुरक्षा रक्षक तैनात आहे आणि त्याही महिलाच. जोडीला महिलांच्या जिभेला आणि मनाला तृप्त करणारं चुलीवरचं पारंपरिक जेवण, या सगळ्या वातावरणानं इथे येणाऱ्या महिलांच्या गाठीशी जोडला जातो एक अविस्मरणीय अनुभव आणि खूप साऱ्या रम्य आठवणी.
तर तसं नावाप्रमाणेच इथं सर्व महिलांनी हे हॉटेल चालू केलेलं आहे आणि संपूर्ण स्टाफ ही इथला महिलांचाच आहे. आणि इथे येणाऱ्या महिला सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय सुरक्षित आहेत. एकतर सर्व महिला आहेत आणि या ठिकाणी पारंपरिक खेळ घेतले जातात, पारंपरिक नृत्य असेल किंवा आपली संस्कृती जपण्याचा एक आगळा वेगळा इथं प्रयत्न केलेला आहे.
कास फिरायला गेलेले, तिथं मला आम्हाला समजलं असं की इथे स्पेशली वुमन्ससाठी हॉटेल सुरू आहे, म्हणून साठी आम्ही इथं आलो आणि इथं आल्यानंतर मला खूप खूप छान वाटलं. इथं फक्त वुमन्ससाठीच आहे आणि इथं सर्व लेडीज खूप एन्जॉय करतात.
महिलांना खूप आनंद व्यक्त करण्या येण्यासारखी ही जागा आहे. महिला कुठं असं फ्रँकली वावरू शकत नाहीत, पण ती ही जागा महिलांसाठी जी मिळवून दिली त्यासाठी या वुमन्स पॉईंटच्या सर्व महिलांचं खूप मनापासून अभिनंदन.
एक नाविन्यपूर्ण हॉटेल आहे आणि त्यांचं म्हणजे महिलांवरचं प्रेम इथं दिसून येते. एक वेगळी कन्सेप्ट आहे. आज महिलांना घरातून बाहेर पडून काहीतरी एक वेगळं अनुभवायला भेटलं आणि आता लुप्त झालेल्या ज्या आपल्या पारंपरिक खेळ आहेत किंवा आपले पारंपरिक जेवणाच्या पद्धती आहेत त्या इथं ताईंनी मनापासून ठेवलेल्या आणि या श्रावणामध्ये श्रावणाच्या सरीमध्ये हा वेगळाच आनंद आम्हाला आज इथे अनुभवायला मिळाला.
खरं तर विमेन स्पेशल हे फक्त हॉटेल नाही, महिलांप्रती आदर व्यक्त करण्याचा हा एक लहानसा मार्ग आहे. साताऱ्यातून सुरू झालेला हा स्तुत्य उपक्रम आता इतरांसाठीही प्रेरणा ठरतो आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विकास भोसले, सातारा.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
संघटनेचं काम करताना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ते गेले आहेत, त्याच्यामुळे एक प्रेम संबंध त्यांचा महाराष्ट्राशी आहेच.
जब नई जिम्मेदारी आई कि राजकीय क्षेत्र में काम करना है, तो उन्होंने तय किया कि मुझे मेरा राष्ट्र को अग्रसर बनाना।
महाराष्ट्र प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचा खूप अभ्यासही त्यांचा आणि यांच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर परिणामही खूप.
महाराष्ट्राला मोदींच्या रूपाने एक घरचा पंतप्रधान मिळाल्यासारखंच आहे.
देशाला अनेक महानायक देण्याच्या महाराष्ट्राच्या भूमीला मी कोटी कोटी वंदन करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्राशी असलेल्या नात्यांचे विविधांगी पैलू उलगडणारा माहितीपट महाराष्ट्र आणि मोदी एक अतूट नातं पाहायला विसरू नका सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, माती समान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. भक्ती आणि आधुनिक तंत्रज्ञान यांची सांगड घातल्यानं जळगाव जिल्ह्यातल्या जगताप कुटुंबियांचं नाव राष्ट्रीय पातळीवर पोहोचलं आहे. जिल्ह्यातल्या शेंदुर्णी गावातील जगताप कुटुंबियांनी तयार केलेलं चंदनलेपाचं यंत्र इतकं अनोखं आणि उपयुक्त ठरलं की थेट हिमालयाच्या कुशीतल्या केदारनाथ मंदिरापर्यंत पोहोचलं आहे. ग्रामीण महाराष्ट्रातली या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पाहुयात या तंत्रज्ञानाविषयी.
जळगाव जिल्ह्यातल्या शेंदुर्णी गावात राहणाऱ्या सुभाष जगताप यांचं शालेय शिक्षण पूर्ण झालं नव्हतं, पण जिद्द मात्र अफाट. एका छोट्याशा वेल्डिंगच्या दुकानापासून सुरुवात करत सुभाष जगताप यांनी शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन अनेक नाविन्यपूर्ण उपकरणं बनवली. यापूर्वी त्यांनी बनवलेल्या सायकलवर चालणाऱ्या विक्रांत कोळपणी यंत्रासाठी त्यांना राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या हस्ते सन्मानही मिळाला.
मुलं माझ्याबरोबरच होते. मला दोन मुलं आहे. मोठा मुलगा माझ्याबरोबरच काम करायचा, लहान मुलगा इंजिनिअरिंगला जळगावला होता. तो तिथून शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आला किंवा आता पुढे काय करायचं तुला, मग ते म्हणजे तुम्ही पप्पाचे तयार केलेलं आहे, तुमचा अनुभव काही भावाचा अनुभव, असं मी इथेच काम करतो म्हणे. म्हणजे इतकं शिक्षण झाल्यानंतर तो कुठे नोकरीला गेला नाही. त्याला भरपूर ठिकाणी चान्स मिळाले चांगल्या चांगल्या ठिकाणी, परंतु तो कुठेच गेला नाही. मग त्यांनी हे पुढे सगळं डेव्हलप केलं.
सुभाष जगताप यांना या सगळ्या प्रयोगशीलतेच्या कामात साथ होती त्यांच्या दोन मुलांची, सचिन आणि स्वप्नील यांची. स्वप्नीलनं इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्टार्टअप इंडिया योजनेतून प्रेरणा घेतली आहे. जगताप कुटुंबियांनी पारंपरिक पद्धतीनं सहाणेवर उगाळल्या जाणाऱ्या चंदनाचे लेप मोठ्या प्रमाणावर तयार करणारं मशीन विकसित केलं. यामुळे चंदनाचा लेप अधिक शास्त्रीय, स्वच्छ आणि जलद गतीनं तयार होऊ लागला आहे. या मशीनचे त्यांनी तीन वेगवेगळे प्रकार केले असून मंदिरांमध्ये जशी गरज असेल तसं तंत्रज्ञान वापरण्याची सुविधा विकसित केली आहे.
जसा अ, व- वडिलांनी अ, ए- काही इनोव्हेशन्स केले, त्याच्यानंतर त्यांची प्रेरणा घेऊन अ, आम्ही सुद्धा त्या अ, क्षेत्रामध्ये उतरलो आणि आम्ही काही काम त्याच्यामध्ये करू शकलो, याचा आम्हाला आनंद आहे. आणि याच्यानंतर आमची तिसरी पिढी म्हणजे माझ्या भावाची मुलं वगैरे पण या गोष्टीमध्ये खूप इंटरेस्टेड आहे आणि ते पण त्या व- आमच्या त्यांच्या आजोबांकडून प्रेरणा घेऊन अ, या कामामध्ये काम करण्यात खूप उत्सुक आहे.
आता देशातल्या अनेक मोठ्या मंदिरांमध्येही या यंत्राची मागणी वाढते आहे. पंढरपूर, द्वारका, अक्षरधाम, माहूरचं रेणुका मंदिर, नटराज मंदिर, कनाशी आणि आता थेट केदारनाथ यासारख्या मंदिरांमध्येही हे यंत्र काम करत आहे. मोठमोठ्या मंदिरांमध्ये आपल्या मशीनचा होणारा वापर पाहणं अत्यंत समाधान देणारं असतं, असं सचिन सांगतात.
आता मार्केटमध्ये तर काजू कटिंगचे भरपूर मशीन मिळतात, पण त्याच्यामध्ये वेस्ट भरपूर जातं आणि त्याला ग्रेडिंग करावं लागते वेगळे वेगळे वेगळ्या वेगळ्या प्रकारे. आता आमचं जे मशीन तयार होणार आहे त्याच्यामध्ये वेस्ट म्हणजे अगदी नाहीच्या बरोबर राहणार आहे.
या नाविन्याची परंपरा आता तिसऱ्या पिढीकडेही गेली आहे. सुभाष जगताप यांची नातवंड सुद्धा आज वर्कशॉपमध्ये नवे प्रयोग करण्यात गुंतले आहेत. शेंदुर्णीसारख्या छोट्याशा गावात राहूनही जगताप कुटुंबियांची नाविन्यतेची कीर्ती आता सगळीकडे पोहोचली आहे. चंदनाच्या मंद सुवासाप्रमाणे दरवळते आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अभिजित पाटील, जळगाव.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा कार्यक्रम तुम्ही DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या विविध योजनांविषयी जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका वास्तविकता यशाची, दर रविवारी दुपारी अडीच वाजता. हा कार्यक्रमही तुम्ही DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.